Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम तोंडाला चव आणणारी एकदम चविष्ट अशी लसूण कांद्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम चविष्ट अशी आपण लसूण कांद्याची झटपट पाच मिनिटात तयार होणारी चटणी बनवलेली आहे. मस्त झालेली आहे, एकदम zhanzhnit आणि चविष्ट बनते बघा, एकदम छान अशी चविष्ट होते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा चटणी बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच गड्डे लसूण घेतलेला आहे, तो सोलून घेतलेला आहे. आता इथे बघा कांदे पण आपल्याला चार ते पाच कांदे घ्यायचे आहेत आणि एकदम बारीक असा कांदा आपण चिरून घेणार आहे. छोटे छोटे आहेत त्यामुळे मी चार घेतलेले आहेत, मोठा असेल तर एकच घ्या. इथे बघू शकताय कांदा मी एकदम बारीक असा कट करून घेते. मी कांदा या पद्धतीने कट करून घेते. साल काढून आपल्याला याला एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने एकदम बारीक कांदा कट करून घेणार आहे. लसूण सोलून घेतलाय, कांदा पण आपण बारीक असा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. इथे बघू शकताय या पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आणि झटपट अशी चटणी बनते बघा, तुम्ही नक्की करून बघा. एकदम छान अशी तोंडाला चव आणणारी ही चटणी बनते बघा. मस्त असा कांदा पण बारीक कट केलेला आहे, मी काढून घेते बाउलमध्ये. आता आपण छोटासा त्यामध्ये इथे बघू शकता लसूण घातलेला आहे, त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा चवीनुसार मीठ, एक चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, लाल तिखट चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक चमचा धनेपूड घेतलेला आहे. हे आपल्याला छान आपल्याला बारीक असं कुटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी हे कुटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे बघा या पद्धतीने, म्हणजे एकदम बारीक असं थोडं पाणी घालून एकदम बारीक असं कुटून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने थोडं पाणी घालून मी कुटून घेते. या पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे बघा. अजून थोडं पाणी घातलेलं आहे. आता चटणी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडली की थोडेसे जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी छान असे फुललेले आहेत. त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. चा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे लालसर कलरवर, हलक्याशा चांगला कांदा परतायचा आहे लालसर कलरवर. इथे बघू शकताय कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. सतत हलवत चांगला परतायचा. त्यामध्ये जे आपण कुटून घेतलेलं घालून घ्यायचं, लसूण चटणी सगळं घालून घ्यायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं कच्चेपणा जाईपर्यंत. याच्याबरोबर कांदा आणि आपण लसूण सगळं परतून घेणार आहे. यामध्ये पर दोन मिनटं परतल्यानंतर पाणी घालायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं. बघा खलबत्त्यामध्येच थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि याच्यात घालून मी चांगलं हे परतून घेणार आहे. बघा दोन तीन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं पाणी घातल्यानंतर, म्हणजे कच्चेपणा जातून छान परतलं जातं. आणि हे परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. छान अशी कोथिंबीर घालायची. दोन मिनटं परतायचं. कोथिंबीर घातल्यानंतर दोन मिनटं परतल्यानंतर आपली छान अशी चटणी तयार होते बघा. एकदम झणझणीत आणि चविष्ट एकदम मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. या पद्धतीने करून बघा, मस्त झालेली आहे, चविष्ट झणझणीत आणि छान अशी. सर्व करते बघा, छान तयार होते बघा. तुम्ही एकदा या पद्धतीने अशीच करून बघा. भाजीला काय करावं सुचत नसेल तर या पद्धतीची तुम्ही तोंडाला चव आणणारी एकदम चविष्ट अशी लसूणची चटणी, कांदा लसणाची चटणी करून बघा, एकदम मस्त झालेली आहे. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने झणझणीत चविष्ट चटणी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.